नमस्कार मित्रांनो, Tukoba Speaksच्या पॉडकास्ट नंबर 57 मध्ये मी Dr. Dinesh आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मागील अभंगाप्रमाणेच हा अभंग सुद्धा आपला watsalya, prem, आपुलकी, जिव्हाळा, विशेषतः आईचं जे निरपेक्ष प्रेम आहे, आईचं जे समर्पण आहे, मातेचं जे समर्पण आहे, या समर्पणाची महती सांगणारा आणि या समर्पणाचं उदाहरण देऊन ईश्वराचं, विठ्ठलाचं, जगद्गुरू तुकोबारायांवर असलेलं प्रेम, त्याचप्रमाणे भक्तांवर असलेलं ईश्वराचं प्रेम, या दोन्ही गोष्टी दर्शवणारा अतिशय सुंदर, अर्थपूर्ण आणि साधा सोपा अभंग आहे. अभंग क्रमांक आहे तो म्हणजे 1233 आणि अभंग असा आहे: न लगे मायेसी बाळे निरवावे, आपुल्या स्वभावे ओढे त्यासी, मजका लागला करणी विचार, ज्याचा जार भार त्याचे माता. गोड धड त्यासी ठेवी न मागता, समाधान खाता नेदी मना, खेळता गुंतले उमगोनी आणि बैसोनिया स्तनी लावी बळे, त्याच्या दुःखेपणे आपण खापरी, लाही तळीवरी होय जैसी, तुका म्हणे देह विसरे आपुला, आघात तो त्याला लागू नेदी. तर जगद्गुरु तुकोबारायांचा हा अभंग क्रमांक 1233 असा आहे. न लागे मायेसी बाळे निरवावे, आपुल्या स्वभावे ओढे त्यासी, मज का लागला करणी विचार, ज्याचा जार भार त्याचे माथा. गोड धड त्यासी ठेवी न मागता, समाधान खाता नेदी मना, खेळता गुंतले उमगुनी आणि बैसोनिया स्तनी लावी बळे, त्याच्या दुःखेपणे आपण खापरी, लाही तळीवरी होय जैसी, तुका म्हणे देह विसरे आपुला, आघात तो त्याला लागो नेदी. या अभंगामध्ये महाराज आपल्याला आईचं जे बाळावर प्रेम आहे, आईचं जे त्यांच्या लेकरावर प्रेम आहे, त्याची महती, त्याचं वर्णन आपल्याला या ठिकाणी करताना दिसून येतात. आणि हेच उदाहरण महाराज हे ज्याप्रमाणे विठ्ठल त्याच्या भक्तावर प्रेम करतो, ज्याप्रमाणे ईश्वर त्यांच्या भक्तांवर प्रेम करतो, अगदी तसंच प्रेम ही आई त्याच्या लेकरावर करत असते. किंबहुना आई ज्याप्रमाणे तिच्या लेकरावर प्रेम करते, अगदी त्याच पद्धतीनं ईश्वर सुद्धा काय करत असतो तर त्याच्या भक्तांवर प्रेम करत असतो. आणि हा प्रेमाचा, मातेच्या प्रेमाचा जिव्हाळा सांगणारा हा अभंग आहे.
यालाही विवेचनाची फारशी गरज नाही. परंतु महाराज पहिल्या ओळीत म्हणतात की न लागे मायेसी बाळे निरवावे, आपुल्या स्वभावे ओढे त्यासी. कुणालाही, कुठल्याही आईला किंवा कुठल्याही बाळाला आईला म्हणावं लागत नाही की मला जवळ घे. तिचा जो उपजत स्वभाव आहे, आईचा जो गुण आहे, ह्या गुणानुसारच आई काय करते, बाळाला आपल्या जवळ ओढत असते, त्याला माया करते. कारण त्या मायेमध्येच काय होतं, तिला समाधान मिळतं, तिला आनंद मिळतो. तिचं दुःख, तिचा त्रास, तिच्या वेदना जेव्हा बाळ तिच्या जवळ येतं, तिला लाडेकाडे बोलतं, माया करतं, तिचं दूध पितं, तेव्हा तिला काय मिळतं, प्रचंड मोठं समाधान मिळतं. मागच्या पॉडकास्टमध्ये williiam wordsworth यांच्या the mad मदरमधल्या ओळी थोड्या रिपीट झाल्या तरी हरकत नाही, पण अतिशय चपकलपणे बसतात. आणि इथं williiam wordsworth लिहितात की suck little babe, oh suck again, it cools my blood, it cools my brain. अरे बाळा ओढ, तू जसं जसं माझं दूध ओढून घेशील तस तसं माझं रक्त थंड होतं, माझा मेंदू शांत होतो, मला जे दुःख आहे, मला जे त्रास आहे, मला जे दैन्य आहे, जे मी सहन करते, ते सर्व माझं काय होतं, दूर जातं, मला अतिशय समाधान प्राप्त होतं. त्याच पद्धतीनं महाराज सुद्धा सांगतात की बाळाला आईला जवळ घे म्हणण्याची आवश्यकता नसते, तिच्या स्वभावानुसारच ते काय करते, त्याला स्वतःहूनच ओढून काय करते, जवळ घेते. ईश्वर सुद्धा आपल्या भक्तांना असाच स्वतः ओढून जवळ घेतो. जगद्गुरु तुकोबारायांना सुद्धा त्यांचा विठ्ठल अशाच पद्धतीनं ओढून जवळ घेत असतो. मज का लागला करणे विचार, ज्याचा जार भार त्याचे माता. मला काय विचार करण्याची गरज नाही. ज्याचा जार भार म्हणजे ज्यानं जन्म दिलेला आहे, ज्या मातेनं 9 महिने त्या बाळाला पोटात वाढवलेला आहे आणि ते बाळ म्हणजे तिला ओझ नाही. जार भार म्हणजे जिच्या पोटातून ते बाळ बाहेर आलेलं आहे, 9 महिने तिनं ओझं वागवलेलं आहे. अगदी ते बाळ पुढे मोठं झालं, वृद्ध झालं, म्हातारं झालं तरीसुद्धा त्याच्या आईच्या दृष्टीनं ते बाळच असतं आणि तिचं त्या बाळावर प्रेमच असतं. त्यामुळे त्या बाळाचं तिला ओझं नसतं. कितीही काम, कितीही ओझं तिच्याजवळ असलं तरी बाळ तिला ओझं नसतं, कारण तिथं काय असतं, प्रेम असतं. म्हणून कुठलंही काम जेव्हा आपण प्रेमानं करतो, कुठलाही भार जेव्हा आपण प्रेमानं उचलतो, तेव्हा तो भार कसा असतो, फारच हलका असतो. त्याचं ओझं नसतं, त्याचा त्रास नसतो, त्याचा ताण नसतो. उलट त्याच्यामध्ये काय असतो, आनंद असतो. ज्या पद्धतीनं मातेला बाळाचा भार नाही, मातेला बाळाचा भार हा काय असतो, एक आनंदाचा ठेवा असतो. अगदी त्याच पद्धतीनं विठ्ठलाला सुद्धा जगद्गुरु tukobaray हे आनंदाचा ठेवा आहेत. किंबहुना सर्वच भक्त हे काय आहेत, आनंदाचा ठेवा आहे.
मग ह्या प्रेमापोटी माता काय करते? गोड धड त्यासी ठेवी न मागता, समाधान खाता नेदी म्हणा. आणि मग जे गोडधोड तिच्या आसपास आहे हे गोडधोड काय करते, त्याला ते खाऊ घालते. कधी? मागितल्यानंतर नाही, तर अगोदर जेव्हा ती बनवते तेव्हा अगोदर जेव्हा ते लेकरू खातं आणि कौतुक करतं तेव्हा तिचं मन हे कृतकृत्य. म्हणून बाळाला मागायची गरज नाही मला गोडधोड दे, तर त्याची आई आपोआपच काय करते, त्याला ते गोड आणून देते. तिला त्याच्यामध्ये समाधान मिळतं, तिला त्याच्यामध्ये आनंद मिळतो. आणि जेव्हा लेकराला आनंद होतो तेव्हा आईचा आनंद तो काय वर्णावा, त्याला उपमाच नाही. प्रख्यात लेखक जे की महात्मा गांधींचे प्रेरणास्थान होते, असं म्हणतात की रशियन राज्यक्रांतीचा पाया त्यांनी घातला, रशियन राज्यक्रांतीचा वैचारिक पाया त्यांनी घातला. हे लिओ Tolstoy आईविषयी लिहितात की when mother smiled, no matter how nice her face and has been before, it became incomparably nicer and everything around seemed brighten up as well. जेव्हा आई आपल्या बाळाला पाहते, जेव्हा ती हसते, तेव्हा तिचा चेहरा भलेही कितीही सुंदर असतो, परंतु जेव्हा तिचं बाळ सोबत असतं, जेव्हा ती बाळाला प्रेम करते, जेव्हा ती बाळाला पाहते, तेव्हा तिच्या चेहऱ्यावरचं तेज हे अतुलनीय आणि अद्वितीय असतं. तिच्या आसपासचं सर्व वातावरण तिला काय करून टाकतं, स्वर्गवत करून टाकतं. एवढं निस्सीम प्रेम ही आई त्या बाळावर करत असते आणि बाळांकडून मात्र तिला काही अपेक्षा नसते. म्हणून जर ते खेळण्यामध्ये गुंतले असेल तर त्याला काय करते, तर खेळता गुंतले उमगुनी आणि बैसवनी असतनी लावी बळे. ते खेळण्यामध्ये गुंतलं असेल तर त्याला हुडकून शोधून घेऊन येते आणि अरे तुला भूक लागली नाही का असं म्हणून बळबळच त्याला स्तनाला लावते, म्हणजे त्याला दूध पाजते, कारण त्याला दूध पाजण्यामध्ये काय आहे, तिला आनंद आहे. आणि मग या ठिकाणी williiam wordsworthच्या पुन्हा त्या ओळी आहेत की suck little babe, oh suck again, it cools my blood, it cools my brain, thy lips I feel them baby, they draw from my heart pain away.
आणि तुझे ओठ जेव्हा माझ्या हृदयाला लागतात तेव्हा माझं दुःख, माझा पेन, माझी वेदना ही सगळी काय होते, नष्ट होते, उडून जाते. आणि त्यासाठी ती त्याला आपल्या हृदयाला लावते. आणि हे नैसर्गिक जरी असलं तरी आई आणि बाळ यांच्या प्रेमाची उपमा या जगामध्ये कुठेही आपल्याला दिसून येणार नाही, ही एकमेव आहे. आणि म्हणून महाराज हीच उपमा ही ईश्वराच्या आणि भक्ताच्या प्रेमाला देताना आपल्याला दिसून येते. बाळ जेव्हा समाधानी असते, जेव्हा दुःखी असते, तेव्हा आईची अवस्था काय असते? त्याच्या दुःखेपणे आपण खापरी लाही तळीवरी होय जैसी. त्याच्या दुःखानं माता विचलित होऊन जाते, दुःखी होते. महाराज या ठिकाणी वर्णन करतात की ज्या पद्धतीने एखादी लाही खापरावर टाकल्या तडतड तडतड तड उडते, अगदी त्याच पद्धतीनं आईची अवस्था बाळाचं दुःख बघून होते. आणि ईश्वराची सुद्धा अशीच अवस्था आहे. भक्ताचं दुःख बघून त्याला सुद्धा अतिशय वाईट वाटतं. महाराज म्हणतात जशी लाही तडतड उडते तेव्हा जो आवाज होतो, ज्या लाहीची जी तळमळ असते तशी तळमळ आईची होते. आणि तो आपण पाहिला असेल अनेक उदाहरणामध्ये, हिरकणीचं उदाहरण रायगड उतरून जाण्याचं असेल, ते बाळाला आपल्या पाजण्यासाठी एवढा अवघड कडा उतरून ती खाली आली आणि आजही रायगडावर तो हिरकणीचा बुरुज म्हणून प्रसिद्ध आहे. आणि हीच काय आहे, आईच्या आणि बाळाच्या प्रेमाची मिसाल आहे, आईच्या बाळाच्या प्रेमाचं उदाहरण आहे. त्यामुळे जेव्हा जेव्हा बाळ दुःखी होतं तेव्हा तेव्हा आईला काय होतं, खूप वाईट वाटतं, ती नाराज होते, जीवाची घालमेल तडपड होते आणि तिच्या शक्तीपेक्षा कितीतरी पटीनं जास्त ताकदीनं ती काय करते, त्याचं दुःख निवारण्याचा प्रयत्न करते. आणि म्हणून महाराज म्हणतात की तुका म्हणे देह विसरे आपुला, आघातो त्याला लागू नये देऊ. आई काय करते, आपला देह विसरून जाते. बाळाला जर आघात होत असेल तर आपला देह विसरून ती काय करते, बाळाचं संरक्षण करते. आपण पाहिलं असेल की कधी जर एखाद्या ठिकाणी वडील रागाच्या भरात जर मुलाला मारत असतील, शिक्षा करत असतील, तर आपण पाहतो की आई मध्ये पडते, किंबहुना बाळाच्या अंगावर पडणारे जे काही घाव आहेत, जे वार आहेत, ती स्वतः तिच्या अंगावर झेलते आणि बाळाचं काय करते, संरक्षण करते. आणि हा जो प्रेमभाव आहे हा संपूर्ण वैश्विक आहे, हा संपूर्ण मानवजातीलाच नाही तर संपूर्ण सजीव प्राण्यांच्या सृष्टीचा, निर्मितीचा आणि वाढीचा हा प्राण आहे. आणि हा प्राण महाराजांनी या अभंगातून व्यक्त केलेला आहे. जशी आई आणि बाळाचं निस्सीम प्रेम, त्याच पद्धतीनं जगद्गुरू तुकोबारायांवर विठ्ठलाचं प्रेम आणि तसंच ईश्वराचं त्याच्या भक्तांवर प्रेम असतं. आणि म्हणून भक्तीचा मार्ग धरला पाहिजे, इतर मार्ग सोडून दिले पाहिजेत, असा संदेश महाराज या अभंगातून देतात. आणि या अभंगासोबत आपण या ठिकाणी थांबूया. जगद्गुरू तुकोबारायांचे विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा आणि आपला हा जो उपक्रम आहे या उपक्रमाला साथ करा, लाईक, फॉलो, शेअर करा. भेटूया पुढच्या रविवारी. तोपर्यंत रामकृष्ण हरी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय tukobaray.